कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. राज्याच्या अर्थव्यवस्थेला यंदाही शेतीनं टेकू दिलाय, पण शेती आणि शेतकऱ्यांना मात्र सरकारकडून टेकू तर मिळाला नाही, उलट अनेक योजनांसाठी सरकारनं पैसाच दिला नाही, हे राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालातून पुढे आलंय. पीक विम्यात तर शेतकऱ्यांच्या तोंडाला निव्वळ पानं पुसण्याचं काम यंदा सरकारनं केलंय. तर नुकसान भरपाई, कर्ज पुरवठा, ठिबक अनुदान, अवजारे अनुदान, शेततळे अनुदानावरचा खर्चही सरकारनं खूपच कमी केलाय. शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यात यंदा हात आखडता घेतलाय. इतर योजनांवरचा खर्च सरकारनं कमी केला, हे आर्थिक पाहणी अहवालात स्पष्ट झालंय. मग सरकारनं शेतीचा पैसा शेतीवर खर्च केला नाही तर नेमकं कुठे खर्च केला? आर्थिक पाहणी अहवालात नेमकं या सर्व योजनांविषयी, सरकारच्या खर्चाविषयी काय म्हटलंय याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. सुरुवात करूयात पीक विम्यापासून. आता मागच्या वर्षी आपल्याला विक्रमी भरपाई पीक विम्यातून मिळाली होती, पण pik vima योजनेत दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जवळपास दोन कोटी तेवीस लाख शेतकऱ्यांनी सहभाग घेतला होता. हा चालू वर्षाचा आकडा आहे. तर एक कोटी त्रेपन्न लाख हेक्टरला बहात्तर हजार कोटींचं विमा संरक्षण यंदा शेतकऱ्यांनी घेतलं होतं. त्यापोटी म्हणजेच विमा हप्त्यापोटी कंपन्यांना नऊ हजार सातशे सदतीस कोटी रुपयांचा हप्ता मिळाला होता. परंतु जानेवारी महिन्यापर्यंत केवळ सहाशे ऐंशी कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आली. त्यातही जानेवारीपर्यंत खरीप आणि रब्बी दोन हजार चोवीस मध्ये शेतकऱ्यांना विमा भरपाई प्रत्यक्ष मिळाली नाही, म्हणजेच खात्यात अजून पैसे जमा झाले नाहीत असं आर्थिक पाहणी अहवालामध्ये स्पष्ट केलं आहे. आता दोन हजार तेवीस चोवीस या हंगामात म्हणजेच गेल्या वर्षीच्या खरीप आणि रब्बी हंगामात शेतकऱ्यांना विक्रमी आठ हजार कोटी रुपयांची विमा भरपाई देण्यात आली होती. त्याआधी केवळ चार हजार कोटींची भरपाई मिळाली होती. मात्र चालू वर्षात शेतकऱ्यांना खूपच कमी विमा भरपाई मंजूर झाली आहे आणि तीही आतापर्यंत खात्यामध्ये जमा झाली नाहीत. म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर जवळपास विमा हप्ता कंपन्यांना मिळाला नऊ हजार कोटींचा आणि शेतकऱ्यांना आतापर्यंत एक हजार कोटी रुपयांची देखील भरपाई मंजूर झाली नाही. म्हणजेच असं म्हणायला हरकत नाही की सरकारनं यंदा पीक विम्यात शेतकऱ्यांच्या तोंडाला निव्वळ पानं पुसण्याचं काम केलं आहे आणि हे खुद्द सरकारच्याच आर्थिक पाहणी अहवालामध्ये स्पष्ट करण्यात आलं आहे. पाऊस, गारपीट आणि अतिवृष्टी अनुदानातही शेतकऱ्यांच्या तोंडाला पानच पुसली गेली आहे. आता राज्यात दोन हजार चोवीस मध्ये जानेवारी ते मे महिन्यादरम्यान अवेळी पाऊस आणि गारपिटीमुळे दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार हेक्टरवरचं नुकसान झालं होतं, म्हणजे एवढ्या पिकांचं नुकसान झालं होतं. जवळपास पाच लाख नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सातशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये नुकसान भरपाई आतापर्यंत मंजूर करण्यात आली आहे. तसंच जून ते सप्टेंबर या काळात झालेल्या पाऊस आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीपोटी पन्नास लाख शेतकऱ्यांना एक हजार चारशे एकाहत्तर कोटी रुपये भरपाई मंजूर करण्यात आली असं देखील आर्थिक पाहणी अहवालामध्ये नमूद करण्यात आलं आहे. सरकारनं इतरही अनुदानावरचा खर्च कमी केला आहे, म्हणजे शेतकऱ्यांसाठी ज्या काही अनुदानाच्या योजना राबवल्या जात आहेत त्या सर्व योजनांवरचा खर्च सरकारनं चालू वर्षामध्ये खूपच कमी केला आहे. आता मी तुम्हाला पुढं योजनेसाठी जे अनुदान मिळतंय आणि सरकारनं मागच्या वर्षी आणि या वर्षी नेमकं जे अनुदान दिलंय ते सांगतोय आणि हे सगळे आकडेवारी आर्थिक पाहणी अहवालामध्ये देण्यात आली आहे. आता शेतकऱ्यांना तुषार व ठिबकसाठी सरकार अनुदान देतं.
मागील वर्षी सरकारनं तुषार आणि ठिबकसाठी जवळपास दोनशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचं अनुदान शेतकऱ्यांना दिलं होतं. मात्र चालू वर्षी केवळ सहा कोटी रुपये अनुदान ठिबक आणि तुषार संचासाठी शेतकऱ्यांना देण्यात आलंय. म्हणजेच ठिबकच्या अनुदानात मोठी कपात करण्यात आली आहे, खूपच खर्च कमी केला आहे. आता कृषी यांत्रिकीकरण अभियानातून शेतकऱ्यांना अवजारे खरेदीसाठी अनुदान मिळतं. मागील वर्षी शेतकऱ्यांना एकशे सदुसष्ट कोटी रुपये अनुदान अवजारे खरेदीसाठी सरकारनं दिलं होतं. मात्र चालू वर्षी केवळ बेचाळीस कोटी रुपये देण्यात आले. तसंच वैयक्तिक शेततळ्यांचं देखील आहे. शेतकऱ्यांना वैयक्तिक शेततळ्यासाठी मागील वर्षी एकशे सहा कोटी रुपयांचं अनुदान सरकारनं दिलं होतं. यंदा मात्र केवळ सतरा कोटी रुपये अनुदान शेतकऱ्यांना आतापर्यंत दिलं आहे. त्यासोबतच कोरडवाहू क्षेत्र विकास कार्यक्रमाचाही खर्च सरकारनं कमी केला. या कार्यक्रमाचा खर्च मागच्या वर्षीच्या अठरा कोटींवरून यंदा केवळ आठ कोटी करण्यात आला आहे. त्यासोबतच परंपरागत कृषी विकास योजनासाठीचा खर्च देखील अठ्ठावीस कोटींवरून दहा कोटींपर्यंत कमी झाला आहे. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून अनुसूचित जातीच्या शेतकऱ्यांना अनुदान दिलं जातं. मात्र या योजनेचा खर्च देखील यंदा खूपच कमी झाला आहे. मागच्या वर्षी या योजनेतून शेतकऱ्यांना एकशे अठ्ठावन्न कोटी रुपयांचं अनुदान सरकारनं दिलं होतं. मात्र यंदा केवळ शेहेचाळीस कोटींचं अनुदान आतापर्यंत शेतकऱ्यांना देण्यात आलं आहे. त्यासोबतच बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेतून अनुसूचित जमातीमधील शेतकऱ्यांना अनुदान मिळतं. या योजनेसाठी सरकारनं मागच्या वर्षी अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये खर्च केला होता. मात्र यंदा केवळ तेवीस कोटी रुपयांचा खर्च सरकारनं केला, म्हणजे शेतकऱ्यांना एवढं अनुदान दिलं. त्यासोबतच व्याज सवलत योजना म्हणजेच पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना, या योजनेतून अल्प मुदतीच्या पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन म्हणून अनुदान देण्यात येतं. ही योजना राबवली जाते राज्यामध्ये. या योजनेसाठी मागील हंगामात चारशे तीस कोटी रुपये खर्च झाला होता, पण यंदा केवळ तीनशे अडुसष्ट कोटींचाच खर्च सरकारनं केला आहे. पण नमो शेतकरी सन्मान योजनेसाठी सरकारनं आतापर्यंत नऊ हजार कोटी रुपयांचा खर्च केला आहे. आता शेतकऱ्यांना कर्ज देण्यामध्ये देखील यंदा बँकांनी आखडता हात घेतला आहे. शेतकऱ्यांचे कर्ज थकल्यानं दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये शेतकऱ्यांना कर्ज वितरण देखील गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी झाल्याचं स्पष्ट झालंय. शेतकऱ्यांना केवळ खाजगीच नाही तर शेतकऱ्यांना सहकारी, व्यापारी आणि ग्रामीण बँकांचं कर्ज वितरण कमी झालंय. त्यातही व्यापारी बँकांचं कर्ज वितरण जवळपास चाळीस टक्क्यांनी यंदा घटलेलं दिसतंय. मागच्या वर्षी बँकांनी शेतकऱ्यांना साठ हजार कोटी रुपयांचं पीक कर्ज दिलं होतं. यंदा मात्र केवळ चाळीस हजार कोटी रुपयांचं पीक कर्ज शेतकऱ्यांना देण्यात आलंय. मुदत कर्ज देखील गेल्या वर्षाच्या चौऱ्याण्णव हजार कोटीवरून यंदा केवळ अडुसष्ट हजार कोटींपर्यंत देण्यात आलंय. किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून देण्यात येणारं कर्ज देखील यंदा कमीच आहे. आता मान्सूननं साथ दिल्यामुळं शेती आणि संलग्न क्षेत्राला उभारी मिळाली होती. सरत्या आर्थिक वर्षात म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये शेतीचा विकास दर सर्वाधिक आठ पूर्णांक सात टक्के राहिला. त्यामुळं राज्याच्या विकासालाही चालना मिळाली. म्हणजेच काय, राज्याच्या अर्थव्यवस्थेमध्ये सर्व क्षेत्रांच्या तुलनेमध्ये शेती क्षेत्राचा विकास दर हा चांगला राहिला. परंतु सरकारनं मात्र शेतकऱ्यांना मागच्या वर्षभरामध्ये सापत्न वागणूक दिल्याचं स्पष्ट होत आहे. आता आर्थिक पाहणी अहवालामधून सरकारनं pik vima योजना असेल, शेतकऱ्यांसाठी पीक कर्ज असेल, तसंच पीक नुकसान भरपाई असेल आणि विविध योजनांमधून जो काही खर्च करण्यात आला त्याची स्पष्ट माहिती आपल्यापुढे मांडलेली आहे. आणि यातून स्पष्ट होतं आहे की सरकारनं गेल्या वर्षी शेती आणि शेतकऱ्यांसाठीचा खर्च हा खूपच कमी केला आहे. मग जर शेती आणि शेतकऱ्यांसाठीचा खर्च कमी केला तर हा खर्च, हा पैसा नेमका कुठं वळवण्यात आला याचं उत्तर मात्र आर्थिक पाहणी अहवालातून मिळत नाहीये. आता तुम्हाला काय वाटतं, सरकारनं गेले वर्षभर नेमकं हे काय केलं असावं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.